Shri Mahalakshmi देवीच्या यात्रेनिमित्त पानवण गावामध्ये आलेल्या सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. तर तुम्ही पाहू शकताय यात्रेतील काही गमती जमती. इथे आमची फॅमिली आईस्क्रीम खात उभी राहिलेली आहे. प्रत्येकाने पोज देऊन उभा राहिलेले आहेत व्हिडिओमध्ये चांगल्या पद्धतीने दिसण्यासाठी. ॲक्च्युली खरं सांगायचं तर ॲक्च्युली यांना कुणाला माहीतच नाही माझा कॅमेरा चालू आहे तो. मी मोठा यूट्यूबर आहे. ॲक्च्युली इथे कॅमेरा चालू आहे कुणाला माहीत नाही. सगळ्यांना असं वाटतं आहे की मी फोटो काढतो आहे, पण मी ऑलरेडी शूटिंग काढत आहे. ॲक्च्युली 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 खरं सांगायचं तर किती कालवा करतात. हळूहळू गर्दी वाढायला लागलेली आहे यात्रेत. पानवण गावची ग्रामदेवता श्री महालक्ष्मी मरीआई देवीच्या यात्रेनिमित्त सर्व आलेल्या भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. गर्दी पाहू शकताय तुम्ही. पुढे आईस्क्रीमचा गोळा खाण्यासाठी खूप खूप गर्दी झालेली आहे. हे आहे आम्ही. यात मी गॉगल घातलेला हिरोसारखा दिसतोय ना, तो मी आहे. असं एकदम हिरोसारखा दिसतोय बघा मी, बघू शकताय तुम्ही. हा आहे परवीन. तर आत्ता जस्ट कळलेलं आहे यांना मी शूटिंग काढतोय.
햇살이 너무 좋았어. 그냥 모두 좋았어. 만나서 모든 게 다. 잠에서 깨어나서 휴대폰을 먼저 보게 돼. 참 많이 변했다 내가. 세상에서 제일 행복한 순간.
ॲक्च्युली आत्ता खरी मज्जा आहे. आता कॅमेरा कोणीतरी दुसऱ्यानेच नेलेला आहे. आत्ता स्पष्टपणे मी कॅमेरा दिसतोय, बघू शकताय तुम्ही. हा इथे मी आहे, गॉगल घातलाय, काहीतरी बडबड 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 करतोय. याला काय झालं डोळ्याला? हे आहेत आमचे मोठे बंधू डॉक्टर साहेब. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी यात्रेला खूप गर्दी आहे. तरी आपण पाहू शकता यात्रेत कसा पूर्णपणे फुल एन्जॉय चालले आहे. प्रत्येकजण यात्रेचा पुरेपूर आनंद घेत आहे.
Sorry ass DJ.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
तरी आपणा सर्वांचे पानवण नगरीत सहर्ष स्वागत आहे. पानवण गावची ग्रामदैवता श्री महालक्ष्मी आणि माता मरियाई देवीच्या यात्रेनिमित्त आलेल्या सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. सांगायला अत्यंत आनंद होतोय की श्री महालक्ष्मी देवीबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. श्री महालक्ष्मी देवी संपत्ती, ऐश्वर्य आणि समृद्धीची देवता मानली जाते. तिच्या कृपेने घरात सुख, शांती आणि भरभराट येते असे मानले जाते. कोल्हापूरचे महालक्ष्मी मंदिर हे तिचे प्रमुख आणि प्रसिद्ध स्थान आहे. इथे दरवर्षी लाखो भाविक दर्शनासाठी येतात. तसेच पानवण नगरीमध्ये सुद्धा लाखो भाविक दर्शनासाठी येतात. पानवण गावची ग्रामदैवता श्री महालक्ष्मी आणि मरीमाई देवीच्या यात्रेनिमित्त हजारो भाविक गर्दीने उपस्थित राहतात, लांबून येतात आणि महालक्ष्मी देवीचे दर्शन घेतात. तुम्हाला आता थोड्याच वेळात पालखीचे दर्शन होईल. आता थोड्याच वेळात पालखी मंदिराच्या समोर येणार आहे. गर्दी पाहू शकताय तुम्ही. दर्शनासाठी खूप मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी खूप गर्दी आहे. तर तुम्ही पाहू शकताय व्हिडिओमध्ये तुम्हाला हॉटेल साईराज दिसतच असेल. तर चवीच्या वाटा इथेच येऊन संपतात, कारण इथे आणि इथे गोड चवीच्या वाटा सुरू होतात. Ice cream parlour hotel Sairaj, नक्की अवश्य भेट द्या. इथे चवीच्या वाटा सगळ्या इथेच येऊन थांबतात. चवीच्या वाटा इथेच येऊन थांबतात, कारण हॉटेलच्या समोरूनच रस्ता गेलेला आहे. कारण कारण इथे आहे अण्णांचा वडापाव फेमस. पानवण गावात अण्णांचा वडापाव खूप फेमस आहे. हॉटेल साईराजमध्ये येऊन अवश्य खाऊन जावा, नक्की अवश्य भेट द्या तुम्ही. तरी अशा रीतीने आता थोड्याच वेळात तात्यांचे आगमन होत आहे. तात्यांचे आगमन झालेलेच आहे. पिवळ्या कलरचा ड्रेस घालून, शर्ट घालून तात्या समोरून येत आहेत. भंडाऱ्यात खूप भरलेले आहेत. कॅमेऱ्याकडे बघतीलच, आत्ता बघितलेलंच आहे. ही आहे आमची आई. अशा रीतीने तुम्ही बघू शकता, हे आमचे भाऊ वहिनी उभे राहिलेले आहेत. इथे जरा थोडा इमोशनल सीन आहे. आई आई आमच्या आई आलेली आहे, बघू शकताय तुम्ही. आमचे मोठे बंधू आणि आई व्हिडिओमध्ये दिसत आहेत. हे आमची सिस्टर, बहीण आलेली आहे. इथे जरा थोडा इमोशनल सीन आहे, भावनिक झालेले आहेत सगळे.
तसेच आमची मोठी बहीण अक्कासाहेब ही आलेले आहेत. आता अक्कासाहेब आलेले आहेत. आई, आमची मोठी बहीण, भाऊ, छोटी बहीण, वहिनी व्हिडिओमध्ये आलेले आहेत. यात्रेचा इथे पुरेपूर आनंद घेतला जात आहे. मला घेतले वाटतं व्हिडिओमध्ये, बोलवले मला पण. आता मधीच मी आलो आहे गर्दी करायला. ठीक आहे, असू द्या, it's okay, no problem. मी म्हणतोय माझा फोटो चांगला काढा, पण कोण काढत नाही. ॲक्च्युली मला कोणी खूप फोटो काढलेला आवडतच नाहीत, कारण माझे फोटो चांगले येत नाहीत. ते आम्ही पोज देऊन उभा राहिलो आहे, पण आमचे कोण फोटो काढत नाही. इथं व्हिडिओ चालू आहे. अशा रीतीने हे बघू शकताय तुम्ही, सर्वांना व्हिडिओमध्ये यायचं आहे, त्यामुळं कॅमेरा सगळीकडे फिरवला जातो आहे. ॲक्च्युली ना इथे कोणतरी रुसलेलं सांगायचं म्हणजे या इथे सगळेच रुसलेले आहेत, त्यांना व्हिडिओ घेत नाही. आता सिद्धी, वैष्णवी, साक्षी यांना व्हिडिओमध्ये घेतलेला आहे, म्हणून आत्ता जरा खुश झाल्यात. ॲक्च्युली त्या बऱ्याच वेळ व्हिडिओमध्ये येण्यासाठी आतुरतेने वाट पाहत होत्या, पण त्यांना व्हिडिओमध्ये कोणीही घेतलं नाही, त्यामुळे त्या रुसून बसल्या होत्या. तर अशा रीतीने त्यांना व्हिडिओमध्ये घेतल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सर्वांचे मनापासून आभार. आणि माझे छोटेसे भाषण मी इथेच संपवतो. धन्यवाद. कारण आता थोड्याच वेळात पालखी येणार आहे, त्यामुळे मी आता पालखीकडे पूर्णपणे लक्ष देणार आहे, कारण मला पालखीचे दर्शन घ्यायचे आहे.
पहली पहली बार मिलाता है यही, सीने में फिर आग लगाता है, धीरे धीरे प्यार सिखाता है यही, हंसाता है यही, यही रुलाता है। दिल तो पागल है, दिल दीवाना है, दिल तो पागल है, दिल दीवाना है।
हॅलो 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 मित्रांनो, पाहू शकताय तुम्ही पालखी आता येत आहे. थोड्याच वेळात तुम्हाला पालखीचे लाईव्ह दर्शन मिळणार आहे फक्त आपल्या चॅनलवरती, Nitin Tupe Karad YouTube channel.
पाहू शकताय तुम्ही, आपल्या चॅनलवरती प्रथमच तुम्हाला लाईव्ह दर्शन मिळणार आहे. प्रथमच, प्रथमच, प्रथमच. सर्व भाविक भक्त आतुरतेने वाट बघत आहेत पालखीची. पालखी आमच्या दारातूनच मंदिराकडे प्रस्थान करते, त्यामुळे प्रत्येकजण इथे उभा राहून पालखीची आतुरतेने वाट बघत आहे. आता थोड्याच वेळात पालखीचे दर्शन होईल. पालखी यायलाच लागलेली आहे. इथे प्रत्येकजण एकदम आतुरतेने वाट पाहत आहे.
पुढे जा की.
दिसतंय तर पुढे काय दगड आहे.
मेन पुढं असतं. गाव पण म्हणतो पुढं.
मला अजून कॅमेरा शूटिंग कसे काढायची माहिती नाही.
आहे का?
शॉर्ट व्हिडिओ झाला. लँडस्केपमध्ये बनवला का नाही, पोर्ट्रेटमध्ये बनवतो. लँडस्केपमध्ये फुल कर की. अरे आडवा मोबाईल तरी. हा. हे दिवस सांगितलं आता. इकडे.
पालखी आलेली आहे. भाविकांची मोठ्या संख्येने गर्दी झालेली आहे. बघू शकताय तुम्ही, लाईव्ह लाईव्ह बघू शकताय तुम्ही, गर्दी किती मोठ्या प्रमाणात आहे. खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे भाविकांची. ज्या क्षणाची तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात, शेवटी तो क्षण आलेलाच आहे. पालखी आलेली आहे, तर तुम्ही दर्शन घेऊ शकता.
सोना, मोबाईल येत नाही. असं फिरवायचं नुसतं. अरे मोबाईल हाय असा घे, तिकडे व्हिडिओ घेऊ समजू जाऊ वगैरे जा. दे हाय असं त्याच्या दे की.
इकडे उभं राहा.
बाबाकडे जा.
पालखी कुठं आहे म्हणावं, टाकतोयस कुणीकडे म्हणावं.
ए, टाकू नको, टाकू नको.
आणि पाहुणे मंडळी, ग्रामस्थ मंडळी, तसेच मित्रमंडळी, यात्रेनिमित्त आलेले पाहुणे मंडळी, ग्रामस्थ मंडळी, मित्रमंडळी यांच्या सर्वांना
ए ए, रुमाल नको.
अरे लाव की बाळा.
तरी अशा रीतीने तुम्ही निसर्गाचाही आनंद घेऊ शकता. निसर्ग बघू शकताय तुम्ही, नेचर ऑफ व्ह्यू बघू शकताय तुम्ही, स्काय किती छान आहे.
बाळा लाव थोडं. आईला लाव म्हणतो. म्हणून आईला लाव. आईला लाव म्हणतोय, लाव म्हणतोय, लाव. नाही लाव म्हणतोय रे स्वतः. लावून लाव म्हणजे.
लावलाय लावलाय. हे लक्ष नको तेवढाच आहे.
हॅलो, सभा मंडपमध्ये जे कोणी उभा असेल त्यांनी कृपया खाली बसून घ्यायचं आहे. तसेच पालखी मार्गामध्ये मोकळा करायचा आहे. मध्ये कोणीही बसू नये. मंदिरात पालखी जाणार आहे तरी मध्ये कोणीही बसू नये. मंडपामध्ये माणसे सर्व लोकांनी खाली बसून घ्यायचे आहे. कृपया सर्वांना विनंती आहे. यात्रेमध्ये सर्वांना सर्वांनी कृपया खाली बसून सहकार्य करायचं आहे, जेणेकरून आपल्या यात्रेत कुणालाही गालबोट लागू नये याची सर्वांना विनंती करायची आहे.
पालखी.
कृपया सर्व ग्रामस्थांनी व पाहुणे मंडळींनी सहकार्य करायचं आहे. पालखी सोहळा चालू आहे, तरी कृपया सर्व ग्रामस्थांनी सहकार्य करावे. सभा मंडपमध्ये असणारे सर्व महिलांनी कृपया खाली बसून घ्यायचं आहे.
रोम रोम भाइयों.
हे अशा पद्धतीने एक नंबर गोळा बनवतात. तर गोळा खायचा असेल तर तुम्ही म्हसवडला येऊ शकता.
ओव्हर करा कॅमेरा आमच्या जरा.
हे बघू शकताय किती चांगल्या पद्धतीने दही टाकले जाते.
फॅन्स पण घ्या तुम्ही.
क्वालिटी अशी आहे ना की बोलायचं काम नाही. 30 रुपयाला सुद्धा तुम्ही गोळा खाणार अशी क्वालिटी आहे. ऍक्च्युअली ते 20 रुपयाला लावलाय त्यांनी गोळा, 20 रुपयाला लावलाय गोळा त्यांनी.
20.
हा.
तर गाय खूप छान गोळा आहे हा.
लागतोय, मस्त आहे.
आणि भरपूर आहे याची क्वांटिटी पण छान आहे.
क्वांटिटी पण भरपूर आहे, मस्त आहे गोळा, छान आहे. नाईस रिव्ह्यू.
अजून एक बनवा, ते ठेवा साईडला.
मामा, माझ्याकडे पण एक. ह्या काकांचा गोळा खूप छान आहे. तुम्ही नक्की पानवणमध्ये या आणि ह्यांच्या गाड्याला भेट द्या.
कुठले आहेत सांगा, ते जवळ जाऊन सांगा.
तुम्ही सांगा की भेट द्या. 20 एक गोळे घेतले. टीव्हीवर दिसतो, seriously सांगा. आम्ही पण
आमचं चॅनल आहे,
तुम्हाला लिंक देतो वाटलं, सबस्क्राईब करा.
दही गोळा आहे आपल्याकडे.
हो का, अशा पद्धतीने बनवला जातो.
प्रोसेस.
20 रुपयाचा गोळा आहे, आपल्याला 20 रुपयामध्ये देतात. ही क्वांटिटी आहे.
20 रुपयाचा गोळा आहे, स्पेशालिटी त्यांचा दही वडा, दही काय, दही गोळा, दही दही आहे.
रोजचे तुमचे 500 गोळे जातात का?
हा हा, 500 जातात.
आरामात.
हो, 2500 2600 होतात.
गोळे?
हा.
दिवसाचे ना?
गोळा मस्त आहे. पूर्ण फॅमिलीने मामा व्यवस्थित घ्या.
तुमचा पत्ता सांगा हो.
म्हसवड, माण तालुका, जिल्हा सातारा.
नाव सांगा तुमचं.
तानाजी तातोबा थोरात.
अवश्य नक्की भेट द्या ना तुम्ही.
म्हसवड, मुक्काम पोस्ट म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा.
ओके.